तर ताई, आता ह्या ज्या आपण गौरी घेऊन येतो ना, तर त्या कुठल्या घरातील कुठल्या व्यक्तीने घेऊन यायचं असं?
पनवेलच्या घाटात गाडी हळूहळू जाय. पनवेल.
अच्छा, गौराईसाठी भाकरी असते काय? ओके. तर मित्र, चुलीवरचं जेवण असणार आहे इथे. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, सर्वत्र आता गणेशोत्सव खूप जोरात, जल्लोषात, आनंदात साजरा होत आहे आणि गणेशोत्सव म्हटलं की यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा येत असतात. रूढी परंपरा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत साजऱ्या केल्या जात असतात. तर तशीच गौरी आगमन आजच्या दिवशी आहे. गौरी आगमन, आणि हे गौरी आगमन आहेत ना वेगवेगळ्या पद्धतीत आहेत ना परंपरेनुसार साजरे केले जात असतो हा उत्सव. हे आगमन म्हणजे काही ठिकाणी खड्यांची गवर असते, काही ठिकाणी मुखवट्यांची गवर असते, काही ठिकाणी कलशामधून गवर घेऊन येतात. तसंच आज मी आलो आहे लांजा तालुक्यातील गव्हाणे या गावामध्ये आणि इथे आहेत ना खड्यांची गवर असते. तर ही गवर कशा प्रकारे आपण आणतो तर तेच आजच्या या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आहेत समृद्धी ताई. तर ताई, आता आपण कशा प्रकारे ही गवर घेऊन येणार आहोत? म्हणजे काही ठिकाणी कसं असतं खड्यांची असते, काही ठिकाणी मुखवट्याची असते, काही ठिकाणी कलशातली असते. तर आपल्या इथे आता गव्हाणे गावात फक्त खड्यांचीच गवर घेऊन येतात का?
हो, खड्यांचीच गवर घेऊन येतो आपण.
ओके, म्हणजे इथे कलशाची म्हणजे मुखवट्याची गवर कुठे नसते.
नाही नाही नाही, फक्त ह्या वाडीमध्ये पूर्ण आपल्याकडे खड्यांचीच गवर येते. आता आपण हे पाणवठ्यावर जायचंय आणि गवर घेऊन यायची आपण.
ओके, मग आता फक्त तुमच्याच घरातले असणार की वाडीतले इतर महिला पण?
आता वाडीतले, सगळ्या वाडीतले, म्हणजे आपलीच वाडी, वाडीतले 4-5 जी घरं आहेत ना, त्या घरातले सगळेजण जातो एकत्र आणि गवर पाणवठ्यावरून घेऊन येतो आपण.
ओके, हां, अच्छा, म्हणजे तुमच्या वाडीमध्ये किती एकूण हे आहेत घरं?
5-6, 5 आहेत ना, 5 गवर आहेत.
5 गवर आहेत.
हा, 5 गवर आहेत.
ओके, आणि ही वाडी कुठली येते?
ही ब्राह्मणवाडी.
ब्राह्मणवाडी.
हा, ब्राह्मणवाडी.
ओके, ब्राह्मणवाडीमध्ये ही आता तुमची गुरवांची घरं. ओके, ठीक आहे, चला तर जाऊया मित्र हो, आता आपण आहेत ना गवर आणायला.
गुरुवांचं.
तर मित्र हो, या ठिकाणी आता आपल्याबरोबर आहेत गुरववाडीतल्या महिला. नमस्कार. तर ताई, आता आपण ही गवर आणायला जातोय, तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं?
त्यासाठी हे बघा, ह्याच्यामध्ये सोनतळ आहे, तिरडा आहे, आंब्याचं रोप आहे, हळदीचं रोप आहे आणि आघाडा आहे.
ओके,
अशा प्रकारे म्हणजे नेही लागतात.
अच्छा, ओके. ही काय शेणी पण आहे का त्याच्यामध्ये?
हा, शेणी पण आहे, धूप पेटवायला.
अच्छा, धूप पेटवण्यासाठी. मग आता ही गवर आणण्यासाठी आहेत ना तुम्ही कुठे जाताय?
घरापासून असं 5 मिनिटाच्या अंतरावर आमचं एक पाणथळ एरिया आहे, तिथे जातोय आम्ही.
हां, पाणतळ्या एरियावर. आम्ही चालत चालत घरापासून थोडं पुढे आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा किती सुंदर असं वातावरण आहे इथे.
तर 3 ते 4 दिवस आहेत ना सतत पाऊस लागतोय, तर त्याच्यामुळे वहाळाला सुद्धा पण आहेत ना पाणी आहे. ताई आता आपल्याला कुठे जायचं आहे इथून?
आता आपल्याला इथे पानथळी जायचं इथून इकडे
म्हणजे या ठिकाणी जायचंय का? ओके, तर ह्या साईडलाच पुढे जायचंय मित्र आपल्याला.
थोडंसं जंगल.
मित्र हो, आता आपण पोचलो आहोत हे बघा पाणवठ्यावरती. इथे आहे ना हा झरा आहे एक, आणि या झराच्या बाजूने अशा प्रकारे बांधकाम केलेलं आहे जेणेकरून पाणी या ठिकाणी साचलं पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा इथून आता हे पाणी बाहेर पडतंय आणि मागच्या बाजूला आहेत ना इथे हा वहाळ गेलेला आहे. ओके, तर या झऱ्यावरूनच इथून या पाणवठ्यावरूनच आता गवर घेऊन जातील सर्वजण. हे बघा, तर अशा प्रकारे पहिलं कलशामध्ये वगैरे पाणी भरून घेत आहेत. हे बघा गव्हाणे गावातील आहेत ना, अजून पण वाडीतील बाकीच्या वाडीतील महिला पण या ठिकाणी गवर आणण्यासाठी येत असतात. सो पहिला ना ही अशी जागा सर्वजण म्हणजे जिथून गवर न्यायची आहे तिथून ही जागा ही बघा आता ही धुवून घेत आहेत.
नैवेद्य म्हणजे त्याला खाऊ.
पूजन झालंय आता देवी मातेचं, म्हणजे आम्ही तिला उभं केलंय आणि तिचं पूजन करणार आता.
ओके, अच्छा अच्छा, म्हणजे आता देवी माता उभी झाली इथे आणि आता देवी मातेचं पूजन.
हा.
ओके, मग आता यातली जी ही आहेत ना रोपं ती एक एक आपण परत घेऊन जायची काय?
हा हा, हे सगळे दोन दोन पीस आहेत, दोन दोन ही आहेत झाड आहेत, तर ते आपण त्याच्यामधले एक एक घेऊन जाणार आपल्या घरी आता आपण.
हां हां, ओके, जाणार कलशामध्येच घेतात ना?
हा, म्हणजे ही
नाही,
नाही, ताटात ताटात.
नॉर्मली ताटातच घेणार, कळशामध्ये आम्ही पाणी घेणार आणि त्याच्यामध्ये खडे असणार आणि जी गौरी घेऊन जाणार आहे तिच्या तोंडामध्ये पाणी असेल.
ओके ओके, ताटामध्ये. ओके, हां, अच्छा, मग आता कोणा आता ओके, हां.
आता ही ताई घेऊन नाही.
तर मित्र हळूहळू आहेत ना या ठिकाणी गर्दी अजून वाढत चालली आहे. हे बघा गावातील सर्व महिला या ठिकाणी गौरी आणण्यासाठी इथे पाणवठ्यावरती आलेल्या आहेत.
पाणी सोडून येतो.
तर मित्रो, खड्यांची गौरी बोलतात ती ह्या कारणामुळे. आता कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्या कलशातलं पाणी आपल्या तोंडामध्ये घेऊन ठेवायचं आणि नंतर डोळे झाकून पाण्यातले आहेत ना 5 खडे उचलायचे आणि ते उचललेले खडे पुन्हा एकदा कलशात ठेवायचे आणि तसेच ते खडे आपण घरी घेऊन जायचे. तर मित्र हो, अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत खड्यांची गवर घेऊन आपली झालेली आहे आणि आता ही गवर घेऊन आम्ही निघालो घरी. गौरीच्या स्वागतासाठी फटाके वगैरे पण वाजतायत. तर ताई, आता ह्या ज्या आपण गौरी घेऊन येतो ना, तर त्या कुठल्या घरातील कुठल्या व्यक्तीने घेऊन यायचं असं काय आहे का?
हां. असं काही नाहीये.
ओके.
प्रत्येक घरातली कोणतरी माहेरवाशीण जी येते ना, ती ही गवर घेऊन येते.
हां.
जशी आमच्याकडे ही आज माहेरवाशीण आली आहे ना, मग आज ही गवर घेऊन आली तशी.
अच्छा. हां. ओके, ठीक आहे.
नाहीतर असं ह्या मुली वगैरे अशा आणू शकतात.
ओके, म्हणजे जर ते हां, ओके, म्हणजे माहेरवाशी नसेल तर मग तिने आणायचं, नसेल तर मग कोणीही आणू शकतं.
असं कोणी असं हे नसतं. हां, हां. नाही, मग कोणी पण आणू शकतं घरातलं असं.
ओके, ठीक आहे. हे बघा, आता पुढे पुढे गेल्यानंतर आहेत ना घरातली मंडळी पण गवर आणण्यासाठी पुढे येत असतात. तर मित्र, आता आहेत ना आपण घरी आलेलो आहोत.
बघा, अशा प्रकारे गवर आणून झालेली आहे इथे आणि त्यानंतर इथे ही देवळातून मूर्ती आणलेली आहे गौरीची. ओके, तर तिला पण सजवणार का? ओके, अच्छा, ती सजवणार पूर्ण. तर मित्र या ठिकाणी आहेत. काका, तुमची ओळख करून दे ना पहिली.
हां, मी बाळकृष्ण भिवा गुरव आणि ही माझी पत्नी सुनीता बाळकृष्ण गुरव.
ओके, अच्छा, नमस्कार. तर काका, ही जी आता आपल्याकडे देवी आलेली आहे, ओके, तर आणि त्याचप्रमाणे ही मूर्ती आहे जी मानाची आहे, देवळातून तुमच्या घरी येते, तर ती तुमच्याकडे कशी काय आली?
हो. हे आपल्या पूर्वीपासून चालू आहे. आधीच्या पिढीमध्ये सुद्धा की ह्या मूर्त्या पहिले हाफ होत्या, म्हणजे गाळाभर एवढंच वरती मूर्ती स्वरूप होतं.
हां हां
त्यानंतर 1951मध्ये ह्या पूर्ण उभ्या मूर्त्या बनवल्या.
हां, ओके, हां
तर गौरीच्या वेळेला ही देवीची मूर्ती, पावणा देवीची मूर्ती आम्ही गौर म्हणून आणून तिथे जो फुलारा आणतो तळीवरून, त्याला ती लावून सजवून वगैरे तिचं गौर म्हणून पूजा करतो.
हां हां, ओके ओके,
पावणा देवी म्हणून नव्हे, ह्या 1.5 दिवस जे आहे ते गौर म्हणून तिचं पूजन केलं जातं.
अच्छा, ओके, अच्छा. आणि त्याचप्रमाणे मग ज्यावेळी पालखी वगैरे गावातून फिरते शिमग्यामध्ये वगैरे, मग त्यावेळी हीच मूर्ती असते का त्या ठिकाणी पालखीमध्ये?
हो हो, त्याच्या पालखीमध्ये ही असणार त्याच्यामध्ये. हो
ओके, ठीक आहे. मग ही आता पावणा देवी आहे, बरोबर.
हो.
अजून तुम्ही बोलता वाडीमध्ये दोन मूर्ती आहेत, मग त्या कुठल्या देवी आहेत?
दुसरी एक अजून ते धणी, हां, त्याच्या आमच्या इथे जिथे आता पेटी आहे देवाची, त्या घरामध्ये धरणीचा मुखवटा हा गौर म्हणून पूजला जातो त्यांच्या घरी.
धणीन. हां हां, अच्छा, ओके,
म्हणजे दोनच मुखवटे, बाकी दुसऱ्या पालखीमध्ये 4 देवी आहेत, तर उर्वरित 2 देवीचा कुठे लावला म्हणजे पूर्वीपासून पद्धत नसल्यामुळे त्या लावल्या जात नाही.
हां, अच्छा, हां. तर मित्र आहेत ना, मी आता तुम्हाला हे घर दाखवतो कशा प्रकारे आहे ते. हे खूप सुंदर जुन्या पद्धतीचं घर आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे बघा, चार पाकी घर आहे. चार पाकी म्हणजे एक साईड, दोन साईड, तीन साईड आणि चार साईड. काही काही घरं अशी दुपाकी असतात. ओके, तर अशा प्रकारे ही सर्व इथली गुरव फॅमिली एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत असतात. आपली गवर तर आणून झालेली आहे. हे बघा, ही रांगोळी आहे. जय भवानी, जय शिवराय. आणि मी आजूबाजूचा परिसर पण दाखवतो. हा परिसर.
ओके.
जवळपास 101 काजूची झाडं.
हां काय, तर म्हटलं मित्र हा परिसर आहे ना खूप मोठा आहे बघा, एकदम शांतता आहे काय.
हा, इकडनं पहिला पाट व्हायचा नदीचा, हे होतं वरती धरण आहे ना, त्या धरणातून हे पाटबंधारा होता आणि हा इथून पुढे शेतात जातो.
अच्छा. ओके.
कंटिन्युअस पाणी वाहत होतं, पण आता काही कालांतराने तो पाट बंद झालेला आहे.
अच्छा. ओके. या साईडला गवारेडा वगैरे काय येतात ना, कारण हे पूर्ण जंगल एरियात वाटतो असं.
आहे ते, हा येतात. इथे वाघ पण येतात, ते बिबट्या असतात, कारण आमच्या कुत्र्याला पकडला होता त्यांनी खळ्यातच पकडलेला रात्रीच्या वेळी.
बिबट्या असतात काय? हा काय, अच्छा. तुम्ही मुंबईला असता की गावीच असता?
आम्ही मुंबईलाच असतो, फक्त शिमग्याला, दसऱ्याला आणि गणपतीत.
ओके. आणि गणपतीला?
हा मे महिन्यात येतो तरी 15 दिवस वगैरे, कारण काजू आंबे फणस त्याच सीझनला असतात म्हणून.
गणेशोत्सव. अच्छा, बरोबर.
आणि इथे जुनी खोपी होती आमची, आता ती तोडून मागे लावलेली, म्हणजे मागे बनवलेली.
ओके. अच्छा. आत्ता आपण आहोत घराच्या मागच्या बाजूला आणि इथे आहेत आपल्याबरोबर फॅमिली मेंबर्स यांचे. तर काका तुम्हाला वडाखालचे गुरव असं बोलतात इथे, तर ते नेमकं का काय?
इथेच बाजूलाच आमच्या इथे वडाचं मोठं झाड होतं.
हां. अच्छा.
मोठं म्हणजे मला वाटतं 250-300 वर्षापूर्वीचं किंवा त्याच्याही पुढचं असेल कदाचित.
अच्छा.
आणि ते 2-3 वर्षापूर्वी अचानक पावसाळ्याच्या सीझनला ते झाड पडलं.
हां. ओके.
आणि त्या पडल्याच्या नंतर आता गावामध्ये काय कुठे तुम्ही आलात वाडाखालच्या गुराकडे जायचं आहे म्हटल्यानंतर लोकं सांगणार, पण आता येणारा नवखा असेल तर त्याला काय वाडाखालचे गुरं म्हणतात, पण वडा झाड कुठे आहे इथे?
बरोबर. बरोबर.
मग त्यावेळेस आम्ही ठरवलं की हे झाड तोडल्याच्या नंतर त्या ठिकाणी नवीन झाड लावायचं.
हां.
आणि त्याप्रमाणे आम्ही इथे आता हा एक झाड लावलं आहे वडाचं, आणि चांगलं 2 वर्ष झाली या झाडाचं लावून, आणि चांगली त्याची वाढ.
अच्छा, मग आता ओके, हे बघा मित्र. अच्छा.
सुरुवातीला पहिल्याच वर्षाला उन्हाळा दररोज त्याला पाणी घालायचे, म्हणजे पाणी लावलं आहे.
अच्छा, म्हणजे आता हे तुम्ही पुन्हा एकदा लावलं इथे
म्हणजे ते जे आता ओळख आहे नावाच्या मागे ते कायमस्वरूपी राहिली ती, नाही ती पुसून जाऊ नये म्हणून ते लावलेलं आहे.
आहे. <laughs> बरं. हां, बरोबर बरोबर. ओके. आत्ता आपण आलो आहोत ते म्हणजे विहिरीवरती पाणी काढण्यासाठी. तर आता म्हणजे पंप आहे, मग इथे येऊन पाणी कशासाठी काय बघा.
गौरीला नैवेद्य बनवण्यासाठी
हां.
विहिरीचं ताजं पाणी.
विहिरीवरून पाणी घेऊन जातो.
अच्छा, मग तुम्ही हे कळशीने काढूनच घेऊन जातात, काढण्याने काढून.
आणि हा हा काढण्याने काढून.
ओके. विहीर पूर्ण भरली आहे. इथे पाट आहे काय बाजूला?
नाही नाही,
छोटस आहे.
वहाळ आहे. ओके. शांत परिसर आहे ना एकदम.
आता हे नैवेद्यासाठी ना खास गौरीच्या?
पाच नैवेद्यासाठी आपण घेऊन येतोय पाणी आणि मग हे नैवेद्य तयार करतो.
ओके ओके. आणि गौरीचा नैवेद्य म्हणजे काय असतो, कसं काय?
भाकरी.
भाजी म्हणजे रेग्युलर आपण ते करतो ते.
हा, पाल्याची भाजी, तांदळाची भाकरी आणि गोड नेवऱ्या असतात.
अच्छा. ओके. चिकन वगैरे असं काय नाही ना?
ती उद्या हौशाला करतो.
अच्छा.
उद्या हवसतो ना आपण, तेव्हा उद्या हौशाला मग मटण असतं आमच्याकडे,
हां हां. अच्छा.
बकऱ्याचं मटण लागतं आमच्या गौरीला.
बकऱ्याचं मटण.
हां काय?
हा, आणि वडे.
ओके.
हा तिला नैवेद्य द्यावा लागतो आणि गणपतीला मग गोड करतो.
अच्छा. तर मित्र हो, आता आहेत ना इथे हे बघा, आपण जी गवर आणलेली होती तर ते आता गौरीला सजवण्याचं काम सुरू आहे. ओके. तर आता ही मगाशी आपण जी रोपं होती ती इथे उभी करून घेतलेली आहेत. ओके. आणि खडे आपण ते कलशामधून आणलेले.
हे कळशामधून आणलेले एक खडे, ही ओटी आहे.
ओके ओके.
या ओटीला एक धरून ही आपण गवर बांधलेली आहे, त्याला धरून.
हा छोटा होतोय बघ. आता जी गवर सजवण्याचं काम चालू आहे तर त्या गौरीच्या जो फुलारा तिकडून आणलेला असतो तळीवर, तो फुलारा त्या पाटाला असे काठीला त्याला तो बांधला जातो.
हां
आणि असं आता सजवताना त्या ठिकाणी एक तांदळाचं अशी गटली बांधली जाते. एका भांड्याने मोजून तांदूळ घेतले जातात आणि ते तिथे खाली ठेवून त्याच्यावरती गवरची स्थापना केली होते. आणि गवर विसर्जन झाल्याच्या नंतर मग ते तांदूळ आपण त्याच भांड्याने, ज्या भांड्याने आपण घेतले त्या भांड्यांचे पण मोजायचे. त्याच्यात ती थोडीफार वाढ झालेली असते.
हां.
मग वाढ ज्या अर्थी वाढ झालेली आहे याचा अर्थ येणाऱ्या वर्षभरात ह्या घराचा काल भरभराटीला असेल.
ओके
हां, आणि जर कमी झाली तर समजा काहीतरी हा येणारा काळ हा अशुभ आपल्या समजायचा.
ओके. ही आता ज्या ठिकाणी ही रोपं आणि म्हणजे इथे ओटी वगैरे भरलेली आहे तर त्याच्या खालीच आहे ना ते?
हो, त्याच्या खाली ओट.
ओके. हां, हे बघा इथे.
तर मित्र हो, आता आहेत ना गौराईसाठी नैवेद्य सुरू आहे. हे बघा, नैवेद्याचं काम सुरू आहे. आणि या ठिकाणी आता किचनमध्ये आपल्याला इथे कोबीची भाजी चिरताना पाहतोय आपण. वहिनी, आता काय काय आपल्याकडे इथे नैवेद्यासाठी?
पाल्याची भाजी आहे नैवेद्यासाठी, पाल्याची भाजी, नंतर कोबीची भाजी, हिरव्या वाटाण्याची भाजी आहे आज, नंतर डाळ भात, आणखी नेवऱ्या आणि भाकरी.
हां, पाल्याची भाजी. ओके, भाकरी पण.
हा, भाकरी.
अच्छा, तर मित्र हो, अच्छा, गौराईसाठी भाकरी असते काय?
गौरीला भाकरीच लागते. आणि पाल्याची भाजी.
ओके. तर मित्र, चुलीवरचं जेवण असणार आहे इथे. मग आता ही पाल्याची भाजी वगैरे आणि कोबीची भाजी इथे चुलीवरतीच होणार.
हा.
ओके. इथे आहेत ना वहिनी, आता पाहू शकता तुम्ही, हे बघा भाकरी भाजतायत, चुलीवरची गरमागरम भाकरी. तर आता वहिनी, एकूण घरामध्ये साधारण किती भाकऱ्या लागतात तरी?
35-30 लागतात.
अरे बापरे, मग सर्व तुम्हीच भाजता काय?
हो नाही, मी थोड्या भाजते, दुसरी भाजते, एवढ्या भाजायची एकटीला.
ओके. <laughs> हो, ते पण आहे.
तर चुलीवर हे होतं, त्या दोघी दोघी बसतो आम्ही.
हां.
तो आता आपली आरत झालेली आहे, नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण जेवायला बसतोय. खरं तर अशा प्रकारे पंक्तीत जेवायचं समाधान काही वेगळंच असतं, पण हल्लीच्या काळात ही गोष्ट दुर्मिळ झालेली आहे. पण तरीसुद्धा आपल्या गणेशोत्सवामध्ये किंवा सण उत्सव जे असतात त्यावेळी कोकणात अशा प्रकारची पंगत आपल्याला पाहायला मिळते आणि यामध्ये जेवणाचं समाधान काही वेगळंच असतं. इथे मी बसणार आहे आणि आपले बाकीची ही गुरव भावकी या ठिकाणी. तर आज आपल्याला मेनूमध्ये काय काय आहे दादा? हे बघा, करंजी आहे, ओके,
इकडे करंजी आहे, अळूवडी आहे, कोबीची भाजी आहे, पालेभाजी आहे,
पालाभाजी,
वाटाणा, भाकरी, भात.
वाटाण्याची उसळ आहे, भाकरी, भात.
थोडी.
बस.
रात्री मला स्वप्न पडले, रात्री मला स्वप्न पडले, रात्री मला स्वप्न पडले, रात्री मला स्वप्न पडले. वानराने सेतू बांधिला, वानराने सेतू बांधिला, वानराने येऊन सेतू बांधिला, वानरा मिळून सेतू बांधिला, वानरा मिळून सेतू बांधिला, वानरा मिळून सेतू बांधिला, वानराने येऊन सेतू बांधिला, वानराने येऊन सेतू बांधिला. पनवेलच्या घाटात गाडी हळूहळू जाय, पनवेलच्या घाटात गाडी हळूहळू जाय, पनवेलच्या घाटात गाडी हळूहळू जाय, पनवेलच्या घाटात गाडी हळूहळू जाय. निनाद बंधू
ड्रायव्हर गाडी थांबवत नाही. निनाद बंधू आहे ड्रायव्हर गाडी थांबत नाही. निनाद बंधू आहे ड्रायव्हर गाडी थांबवत नाही. निनाद बंधू आहे ड्रायव्हर गाडी थांबवत नाही.
जुईया बहिणीसाठी गाडी स्पेशल हाय.
जुईया बहिणीसाठी ग गाडी स्पेशल हाय. जुईया बहिणीसाठी ग गाडी स्पेशल हाय. जुईया बहिणीसाठी ग गाडी स्पेशल.
तर मित्रो, ही आहे आपल्या लांजा तालुक्यातील गव्हाणे गावातील वडाखालची गुरव फॅमिली. तर सर्वांना भेटून खरंच खूप छान वाटलं. काका, एकूण तुमचे फॅमिली मेंबर्स किती आहेत?
32.
32. अच्छा, आता या ठिकाणी काही उपलब्ध इथे नाही आहेत ना?
हा.
अच्छा, तर तुम्हाला सर्वांना भेटून खरंच खूप छान वाटलं आणि तुम्ही जो गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करताय ते बघून सुद्धा बरं वाटलं, मला आनंद वाटला. आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा नेहमी एकत्र येऊन खेळीमेळीच्या वातावरणात अशाच प्रकारे तुमचा उत्सव आणि तुमच्या घरातील एकी अशीच टिकून राहू देत, हीच मी आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.